सध्या सगळीकडे फक्त एका वेबसिरीजची चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे स्ट्रेंजर थिंग्स. पण तुम्हाला माहिती आहे का की ही कथा काल्पनिक नसून सत्य घटना आणि त्यामागील गुप्त प्रयोगांवर आधारित आहे. नेमके काय होते ते प्रयोग, चला सांगते. तर स्ट्रेंजर थिंग्समध्ये दिसणारी हॉकिन्स लॅब आठवते ना? या लॅबसारखेच प्रयोग अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा CIAने 1950 ते 80 दरम्यान MK ultra नावाच्या गुप्त प्रोजेक्ट अंतर्गत केले होते. यामध्ये काही ठराविक लोकांवर न कळत LSD, electroshock, hypnosis सारखे प्रयोग करून त्यांच्या मेंदूवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर काही महिलांना गर्भावस्थेतच ड्रग्ज दिल्याची नोंद आहे. आणि ह्याच गोष्टींवरून सिरीजच्या लेखकांना 11 हे कॅरेक्टर बनवण्याची कल्पना सुचली. यासोबतच या सिरीजचे निर्माते डफर ब्रदर्स यांना montauk project नावाच्या गुप्त प्रयोगानेही प्रेरणा मिळाली, ज्यात मुलांवर मानसिक आणि शारीरिक छळ केले जात होते. आता जवळपास MK अल्ट्राचे बरेचसे फाईल्स नष्ट झाले आहेत, पण उरलेल्या माहितीतून या प्रयोगांचे भयावह सत्य समोर आले होते. म्हणून स्ट्रेंजर थिंग्समध्ये दिसणारी राक्षसे आणि पोर्टल्स जरी काल्पनिक असले तरी त्यामागचा इतिहास अगदी सत्य घटनांवर आधारित आहे. तुम्हाला याबद्दल माहीत होतं का? कमेंट्समध्ये आम्हाला सांगा आणि अशाच फिल्मी गोष्टींसाठी लोकमत फिल्मीला फॉलो करायला विसरू नका.